वराह जयंती साजरी झाली पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन त्यांनी पुन्हा निवेदन दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना.
आता परत बोललेत का? त्यांनी त्याची सुरुवात पहिल्यांदा स्वतःच्याच घरापासून करावी आणि काही वराह असतील ते पकडून आणावे आणि त्याची पूजा करावी. वराह जयंती म्हणजे वराहाच्या पोस्टरची पूजा नाही, प्रत्यक्ष वराह पकडून आणायची आणि त्यांची पूजा करायची, त्यांच्या घरातच त्यांनी करावी, त्याकरता त्यांना शुभेच्छा. इथं माणसं मरतायत, इथं पूर आलाय, ढगफुटी झाली, शेतकऱ्यांवर दुष्काळी सावट आहे, उद्या बैलपोळा आहे, शेतकऱ्यांचा काळजातला सण आणि अनेक शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आहे. हे आलं बाजूला ना, आता काहीतरी दिशाभूल करायची जरी असतील, पण हे वराह जयंती तुम्ही नाही पाहिली, कधी पाहिली? मी पण नाही पाहिली.
महाराष्ट्र सरकारमधील मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून त्यांच्याकडे एक मागणी केली आहे. भाद्रपद शुद्ध द्वितीया 25 ऑगस्ट रोजी राज्यात वराह जयंती साजरी करण्याची मागणी नितेश राणे यांनी केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी गुरुवारी सोलापूरमध्ये असताना नितेश राणेंवर टीका केली आहे. महाराष्ट्र राज्यात शेतकरी वर्ग अतिवृष्टीमुळे संकटात सापडलाय. शेतकरी आत्महत्या होत आहेत, त्यावर उपाययोजना करण्याऐवजी वराह जयंतीचा मुद्दा उपस्थित केला जात आहे, अशा संतप्त स्वरूपात प्रतिक्रिया दिली आहे.
मधले मंत्री आहेत नितेश राणे, वराह जयंती साजरी झाली पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन त्यांनी पुन्हा निवेदन दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना.
आता परत बोललेत का? त्यांनी त्याची सुरुवात पहिल्यांदा स्वतःच्याच घरापासून करावी आणि काही वराह असतील ते पकडून आणावे आणि त्याची पूजा करावी. वराह जयंती म्हणजे वराहाच्या पोस्टरची पूजा नाही, प्रत्यक्ष वराह पकडून आणायची आणि त्यांची पूजा करायची, त्यांच्या घरातच त्यांनी करावी, त्याकरता त्यांना शुभेच्छा. इथं माणसं मरतायत, इथं पूर आलाय, ढगफुटी झाली, शेतकऱ्यांवर दुष्काळी सावट आहे, उद्या बैलपोळा आहे, शेतकऱ्यांचा काळजातला सण आणि अनेक शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आहे. हे आलं बाजूला ना, आता काहीतरी दिशाभूल करायची जरी असतील, पण हे वराह जयंती तुम्ही नाही पाहिली, कधी पाहिली? मी पण नाही पाहिली. म्हणजे माझं काय म्हणणं आहे की समजा भगवान कृष्णाची जन्माष्टमी, आपण कृष्णाच्या मूर्तीची प्रतिकात्मक पूजा केली, कारण कृष्ण आता शेवटी पुराण पुरुष आहेत. रामाची रामनवमी करतो ते पुराण पुरुष आहेत. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो ते इतिहास पुरुष आहेत, आज ते हयात नाहीत. अशा महापुरुषांच्या जयंत्या, ईश्वराच्या उपासना हे महत्वाचं असतं. आता ते म्हणतात विष्णूच्या 12 अवतारामध्ये वराह अवतार आहे का, तर नक्कीच आहे, पण वराह जयंती साजरी करताना वराहाची सुद्धा पूजा झाली पाहिजे. आणि हे मी म्हणत नाही, विज्ञान आणि समाज आणि विज्ञान यामध्ये विनायक दामोदर सावरकरांनी हे लिहिलेलं आहे की वराह पूजन सुद्धा झाले पाहिजे. तर त्यालाच फक्त आमचे परममित्र नितेश राणे साहेबांनी फॉलो करावं आणि वराह पूजनाची सुरुवात स्वतःपासून करावी. त्यांना आता कोणाकोणाची भेट घेत आहेत तर त्यांचा प्रश्न आहे. शेवटी बेस्टमध्ये जो काही पराभव झाला त्याच्यामुळे त्यांना भविष्यातले संकेत काही मिळाले असावेत म्हणून त्यांनी ती भेट घेतल्याचं नाकारता येत
तर बेस्टमधलं जे निवडणूक झाली तर असं होतं की ते सत्तेत होते, नऊच्या पूर्णच्या पूर्ण जागांवरती शून्य आकडा, एकही जागा त्यांनी घेतली नाही. दोघांनी असं म्हणलं तर चमत्कार घडेल, महापालिकांवरती परिणाम होईल. सध्या बेस्ट निवडणुकीचे पुन्हा यश मिळत.
नाही. बेस्ट ही एक घटक चाचणी आहे आणि या घटक चाचणीमध्ये महायुती किंवा ज्यांनी ती लढली ती उत्तमरित्या पास झालेली आहे आणि याच्यावरच महानगरपालिका मुंबईचं भविष्य ठरलेलं आहे. सुज्ञास सांगणे न लगे असं जे म्हणतात, त्यामुळे जे सुज्ञ असतील त्यांनी यावरून समजून जावं की हा जो निकाल आहे भविष्यात महानगरपालिका मुंबई असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महाराष्ट्रातल्या असतील, यामध्ये महायुतीच्या बाजूला जनमत आहे हे निर्विवादपणे सत्य करा. मग तुम्ही कितीही मोठ्या आघाड्या केल्या तरी जनतेला जे योग्य वाटतं ती जनता त्या ठिकाणी कौल.
स्थानिक निवडणुका ज्या आहेत त्या छोट्या निवडणुका आहेत, पतपेढीची निवडणूक जी आहे ती छोटी आहे असं राज ठाकरे म्हणतात.
असं आहे की लोकशाहीमध्ये कुठलीही निवडणूक, मग पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, मार्केट कमिटी असो, कुठलीही निवडणूक लहान नसते, कुठलीही निवडणूक मोठी नसते. पण लोकशाहीच्या दृष्टीने विधानसभा लोकसभा जरी महत्वाच्या असल्या तर बेस्टची निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सुद्धा तितक्याच महत्वाच्या असतात. कदाचित त्यांना मोठे आकडे आणि मोठ्या निवडणुका जिंकण्याचा जे काही स्वप्न पाहत आहेत त्या अनुषंगाने त्या स्वप्नातून त्यांनी तो विचार केला असावा.
समाजवादीचे खासदार आहेत धर्मेंद्र,
सर, ऑनलाईन गेमिंग संदर्भात केंद्र सरकार जे आहे ते कायदा आणण्याच्या तयारीत आहे, कसं पाहता काय?
नाही, केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. ऑनलाईन गेमिंगमुळे अनेक विद्यार्थ्यांचं, अनेक तरुणांचं ज्या ठिकाणी एक आर्थिक शोषण होतंय, मोठ्या प्रमाणात ही सर्कल वाढलेली आहे आणि केंद्र सरकार जर असा कायदा आणत असेल तर त्या कायद्याचं स्वागत केलं पाहिजे.
समाजवादी पक्षाचे खासदार आहेत धर्मेंद्र यादव यांनी अजित पवारांवर टीका केली.
कीर्तनकार भंड.
पंतप्रधानांनी एक वक्तव्य केलं होतं की चक्की पीसिंग असे म्हणले आणि त्यांनाच उपमुख्यमंत्री केलं, अशा प्रकारची टीका केली.
शेवटी समाजवादी पक्षाचे लोक जेव्हा लाल टोपी घालून तिथे बोलत असतात त्यावेळेस साधारणपणे त्यांना प्रधानमंत्र्यांवर, सरकारवर टीका करणे हा त्यांचा उद्योग बनलेला असतो. उपमुख्यमंत्री अजितदादांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा होता हा आदरणीय प्रधानमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्यामध्ये यादव बिदवांना हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही आणि जर कुठला आरोप झाल्यानंतर तो सिद्ध झाला नसेल तर हा राहतो तिकडे उत्तर प्रदेशमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणाचा ज्याला गंध नसेल त्यांनी अजितदादांसारख्या नेत्यांवर बोलताना पहिल्यांदा आपली टोपी आणि आपलं तोंड पाहिलं पाहिजे आणि नंतर बोललं पाहिजे.
सुनेत्रा पवार यांनी RSSच्या कार्यालयाला भेट दिली आहे.
महसूल मंत्री आहेत चंद्रकांत बावनकुळे यांनी जे आहे ते
हम्म?
सुनेत्रा पवार यांनी RSSच्या कार्यालयाला भेट असं म्हणताय.
पवारांनी आरएसएसच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे आज.
नाही, त्याची मला माहिती नाही, पण जर तसं असेल तर मी आदरणीय वहिनींना त्याबाबत विचारणार.
राज्य सहकारी बँकेचा जो घोटाळा प्रकार आहे, त्या ठिकाणी रोहित पवारांची आज कोर्टात हजेरी लावलेली आहे. आपण कशा पद्धतीने बघताय सगळ्या प्रकरणात रोहित पवारांचे जे सगळे आरोप आहेत?
आता रोहित पवार हे उदयोन्मुख नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेले आहेत. संजय राऊतांना ऐकून ऐकून आता जनता कंटाळली असल्यामुळे महाविकास आघाडीकडून रोहित पवारांना पुढे केलं गेलेलं आहे. आणि सातत्यानं आता काल संजय शिरसाटांच्यावर झालेला आरोप आणि म्हाडावर निघालेला मोर्चा आणि त्यांना असं वाटतं की आता ते एका मोठ्या उंचीच्या व्यक्तिमत्वाकडे त्यांची वाटचाल असल्यामुळे त्यांनी त्यांच्यावर असलेल्या आरोपाचं पहिल्यांदा निराकरण करावं आणि नंतर नेता बनावं. आणि नेता बनणं इतकं सोपं नसतं. पवार साहेबांच्या 50 वर्षाच्या आयुष्याची कारकीर्द त्यांनी एकदा तपासावी आणि एकदम नवीन ऍडमिशन झाल्यानंतर जसा एखादा विद्यार्थी उतावीळपणे मी पुढं मी पुढं बसतो तसं त्यांचं झालेलं आहे. पण आज शिखर बँक घोटाळा प्रकरणी जे त्यांना नोटीस बजावण्यात आली त्याला ते सामोरं जाऊन रीतसर उत्तर देतील आणि त्यांनी द्यावं.
संग्राम भंडारे यांच्या विरोधात नगरमध्ये आज मोर्चा काढण्यात येतोय. बाळासाहेब थोरात स्वतः मोर्चामध्ये जे आहेत ते सामील झालेले आहेत. कीर्तनकार म्हणून त्यांनी जे वक्तव्य जे आहेत, गोडसे असेल आणि
नाही, अशी व्यक्ती कीर्तनकार असू शकत नाही. कीर्तनकाराच्या नावाला कलंक असलेली ती व्यक्ती आहे. बिश्नोई गँगचा उल्लेख जर तुमच्या कीर्तनातून होत असेल किंवा नथुराम गोडसेचा जय जयकार होत असेल तर अशा लोकांवर देशद्रोहाचे खटले चालले पाहिजे. कारण या लोकशाहीमध्ये परमपूज्य महात्मा गांधींना गोळ्या घालून ठार करणारा नथुराम गोडसे जर अशा कीर्तनकारांचा हिरो असू शकतो तर ही लोक किती विध्वंस निर्माण करणारे असू शकतात. त्यामुळे जो कोणी संबंधित तो कीर्तनकार आहे हा कीर्तनकार असू शकत नाही. कीर्तनाला, वारीला महाराष्ट्राची एक सर्व धर्म समभावाची परंपरा लाभलेली आहे. पण तो मी त्याला कीर्तनकार म्हणणार नाही, पण कीर्तनकाराच्या वेशातला तो जर गँगस्टार असेल तर त्यामध्ये आणि दाऊदमध्ये फरकच नाही. आणि त्याचं समर्थन करणारा जो कोणी आघाडी बिघाडीचा अध्यक्ष असेल ते सुद्धा तितकेच बदमाश आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण खराब करणारी अशी जी प्रवृत्ती आहे यांच्यावर सुद्धा मकोका सारख्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. नथुराम गोडसेचं जाहीर समर्थन करणारा व्यक्ती हा महाराज नाही, हा महाराजाच्या नावाला लागलेला कलंक आहे.
तुमच्याच महायुतीमधले भाजपाचे जे आघाडीचे वारकरी संप्रदायाच्या आघाडीचे त्यांनी त्याच्या समर्थनात मोर्चा काढला होता. हे कशा प्रकारे तुम्ही त्यांच्याबरोबर
काय नाव त्याचं?
आचार्य तुषार भोसले.
असं आहे, त्याचा आणि वारकरी संप्रदायाचा काय संबंध? वारकरी संप्रदायाला मानणारा तुमचा जिल्हा, जिथं वारकरी संप्रदाय जन्माला आला पांडुरंगाच्या वाळवंटामध्ये, ज्या पांडुरंगाने भेदाभेद भ्रम अमंगळ ज्या संत साहित्याची शिकवण आहे, तिथं अशी लोक येऊन आता काही ख्रिश्चनांना शिव्या देणं, मुस्लिमांना शिव्या देणं आणि हिंदू धर्मातला सुद्धा उपेक्षित घटकांना शिव्या देणं, अशी प्रकार हे आध्यात्मिक आघाडीचा त्याचा काय संबंध? त्याच्यामुळे महायुतीचा घटक असो का काय, जे चूक आहे ती चूक आहे. नथुराम गोडसेचं समर्थन करणारी अवलाद ही वारकरी असू शकत नाही.